नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये जे काही प्रशिक्षणार्थी आहे तर सोशल मीडियाच्या माध्यमातून बऱ्याचशा त्यांच्यापर्यंत अफवा, चुकीच्या गोष्टी पसरत आहे, तर त्या गोष्टीला बळी पडू नये म्हणून हा एक वास्तव आणि खरं सत्य काय आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचं, तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणार आहे. तर जे कोणी नवीन असेल ते व्हिडिओला सबस्क्राईब करा, कारण तुमच्यासाठी अशीच नवीन नाविन्यपूर्ण माहिती आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर चला, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये जेवढे पण काही प्रशिक्षणार्थी जुडलेले आहे, तर आपण बघत आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला बरेच न्यूज ऐकायला येत असेल की जी आर निघालेला आहे, तुम्हाला कायमस्वरूपी करण्यात आलेला आहे, तसा जी आर निघालेला आहे, मानधन वाढून भेटेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोललेले आहेत की आस्थापनेतील लोकांना परमनंट झालेले आहेत, जे मंगलप्रभात लोढा आहे त्यांनी जी आर काढलेला आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी सोशल मीडियाच्या माध्यमातून सध्या आपल्यापर्यंत पोहोचत असेल. बऱ्याचशा अफवा त्याच्यामधील खोट्या आहेत, अफवा पसरत आहेत, तर त्यांना ते बळी पडू नका. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये जेवढे पण काही प्रशिक्षणार्थी जुटलेले आहेत, तर अधिवेशनामध्ये आतापर्यंत जेवढे पण काही आमदार आहेत त्यांनी तुमचा विषय मांडलेला आहे की कालावधी वाढून भेटावा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाचे मानधन वाढावे, यांना इथेच जिथं काम करत आहे तिथंच त्या आस्थापनेत कायमस्वरूपी करावं, असं जे पण काही आमदार आहेत त्यांनी विषय अधिवेशनामध्ये मांडलेला आहे. पण त्यावर काही अजून अंमलबजावणी झालेली नाही. मंगलप्रभात लोढा यांनी सांगितलं होतं की आपण जे पण काही प्रशिक्षणार्थी आहेत तर त्यांच्यातील पन्नास टक्के प्रशिक्षणार्थ्यांना त्याच आस्थापनेत कायमस्वरूपी ठेवू, पण त्यावर काही अजून अंमलबजावणी झालेली नाही आणि तसा काही अजून जी आर निघालेला नाहीये. सहा महिने झाल्यानंतर काय अजून असाच प्रश्न प्रशिक्षणार्थ्यांच्या समोर तसा न तसा उभा आहे. अजून कोणीही याबाबत काही बोलायला तयार नाही आहे. जेवढं पण काही प्रशिक्षणार्थ्यांनी आमदारांना, वेगवेगळ्या शासकीय यंत्रणांना निवेदन दिलेले होते, पण ते निवेदन देऊनही सगळं सांगूनही अजून कोणीही याच्यावर काही ठोस पुरावा, काही मागणी यावर घेतलेली नाही. त्यामुळं हे सगळे प्रशिक्षणार्थी सोळा जानेवारी दोन हजार पंचवीसला मुंबई आझाद मैदानावर मोर्चा करणार आहे. एक दिवशी यांचा मोर्चा राहणार आहे. तर यांची मागणी याच्यामध्ये असे असे आहे की जे पण काही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये जुडलेलं आहे तर यांना त्याच आस्थापनेत तिथेच मुदतवाढ मिळावी, त्यांना कायमस्वरूपी तिथंच रुजू करावे आणि यांना मानधन वाढवून भेटावं आणि मानधन वेळेत मिळावं, अशी या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये जुडलेल्या युवकांची मागणी आहे. तर जे पण काही प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना जर तुम्हाला काही याविषयी प्रश्न असेल, काही तुमच्या अडचणी येत असेल तर तुम्ही कमेंट करा, तुमच्या कमेंटला नक्की योग्य मार्गदर्शन भेटेल तुम्हाला. तर तुम्ही अफवाला बळी पडू नका आणि चुकीची माहिती घेऊ नका. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्यासारख्या गरजूवंत लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद.